चंद्रकांत पाटील यांची तयारी जोरात आहे एका मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे मागे पुढे बघणार आलात तर तुमच्याबरोबर नाहीतर तुमच्या शिवाय हे आमचं गेल्या पंचावन्न वर्षाचं धोरण आहे शिवाय हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे कोणासाठी थांबत नाही था। आम्ही निर्णय घेतलेला आहे एक आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ जागा आम्ही जिंकणार शंभर टक्के जिंकणार उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आज सांगलीच्या दौऱ्यावर आहेत आणि काँग्रेस या दोन्हीमध्ये सांगली लोकसभेच्या उमेदवारीवरून संघर्ष निर्माण झालाय त्यामुळे काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी संजय राऊतांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं यावेळी संजय राऊतांनी काँग्रेसला थेट इशारा देत आलात तर तुमच्यासोबत नाही तर तुमच्याशिवाय निवडणूक लढवू असं सांगितलं काँग्रेसचा पंतप्रधान बनवण्यासाठी एक एक जागा निवडून आणणं गरजेचं आहे राष्ट्रीय पक्षाने राष्ट्रीय पातळीवरून राजकारण करावं गल्लीत फार लक्ष घालू नये आलात तर तुमच्याबरोबर नाही तर तुमच्याशिवाय निवडणूक लढवली जाईल असा थेट इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला दिलेला आहे इंडिया आघाडीमध्ये शिवसेना किंवा शरद पवार हे पंतप्रधान बनणार नाही तर काँग्रेसचाच पंतप्रधान बनणार आहे मग अशा परिस्थितीत रुसवे फुगवे योग्य नाहीत अन्य आम्ही जिंकत सुद्धा ते काँग्रेसला दिले मग सांगलीबाबत नाराजी असण्याचं काहीच कारण नाही संजय राऊत पुढे म्हणाले सांगली असो किंवा भिवंडी याबाबत निर्णय झालेला आहे सांगली शिवसेना लढवणार तर भिवंडी राष्ट्रवादी लढवणार आहे संपूर्ण देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे सांगलीची जागा हा काही वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी ही जागा आम्ही महाविकास आघाडीची महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा हा एका पक्षाचा नसून त्या महाविकास आघाडीच्या आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल सांगलीची लढाईसुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं सा। एक, -एक जागेची लढाई आहे आम्ही सगळे उतरलेलो आहोत आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचं पवार साहेबांना बसवायचं नाही प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं महाविकास आघाडी हे असं ही जा जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये तो हिंद केसरी आहे ना तुम्ही राष्ट्रीय पक्षात त्या उंची उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे सांगलीतलं बघू ना आम्ही दिल्लीत जाऊन दहा वेळा काय तुम्ही निर्णय घेणार निर्णय झालेला आहे महाविकास आघाडीकडून शिवसेनाही जागा जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे आम्हाला वाटते भिवंडीचा विषय पेंडिंग नाही भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केली आहे आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो उमेदवार आमचा आहे पहलवान चंद्रहार पाटील त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांशीच बोललो आत्ता आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होईल राष्ट्रवादी काँग्रेसचा तर काही प्रश्नच येत नाही त्यांनी कशा करता मागे राहतो न्याय कसा दिला जाईल तुम्ही बघा न्याय अन्यायाचा प्रश्न नसतो प्रत्येकाची इच्छा असते लढावर जिंकावर आता रामटेकला आमची जागा होती विद्यमान खासदार होता आम्ही ना काँग्रेसला कोल्हापूरची जागा आम्ही शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर लढत आहे आणि म्हटलं ठीक आहे लढा अमरावती आम्ही तीस वर्ष जागा लढतो आमचे दोन तीन वेळा तिथे निवडून आले खासदार काँग्रेसला पाहिजे देऊन टाकले त्याच्यामुळे सांगलीचा तिढा त्याने कशा करता घालावं मला माहित नाही आणि मला वाटत ना असा काही तिढा पडलाय आहे की दौऱ्यावर चाललेलो आहे महाविकास आघाडीचा आणि विविध पदाधिकारी व्यापारी भेटणार त्यात आणखी एक वाक्य आहे की आणि बऱ्याच बरंच काही असं काही धक्कादायक किंवा आता पाऊ बघा आमची तयारी आमच्या उमेदवाराची तयारी शिवसेनेची महाविकास आघाडीची चंद्राव पाटील यांची तयारी जोरात आहे एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही आलात तर तुमच्याबरोबर नाहीतर तुमच्या शिवाय हे आमचं गेल्या पंचावन्न वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे कुणासाठी थांबत नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ ही जा। जागा आम्ही जिंकणार शंभर टक्के जिंकणार बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी सांगली